नाही, मौर्या केमिकल या फॅक्टरीला जळगावच्या एम I D सीमध्ये सकाळी जवळपास नऊ पावणेच्या सुमाराला या ठिकाणी एक मोठा स्फोट झाला आणि या कंपनीला या ठिकाणी आग लागली. जवळपास सतरा लोकांना आतापर्यंत बाहेर काढण्यात आलेलं आहे. ते बऱ्याच अंशी जळालेले आहेत, काही ठिकाणी सत्तर ऐंशी टक्के झाले आहेत, काही शंभर टक्केसुद्धा जळालेले आहेत. पण तो अजून याच्यावर कॅज्युअलिटी झाली नाही, म्हणजे कुठेही याच्यात मृत्यू पावलेला नाही. ही अतिशय जमेची बाजू आहे. पण अजूनही आग या ठिकाणी सुरू आहे. धूर खूप आहे आतमध्ये. फायर ब्रिगेडच्या सगळ्या गाड्या, सर्व अधिकारी, पोलीस प्रशासन, जिल्हाधिकारी, त्यांचं प्रशासन, महापालिका हे सगळे या ठिकाणी काम करतायत. अजूनही मध्ये शक्यता आहे की काही लोक मध्ये असतील, अजून अडकलेले असतील. पण आग इतक्या मोठ्या प्रमाणात आहे, धूर इतक्या मोठ्या प्रमाणात आतमध्ये, तर ते अजूनही काही सांगता येत नाही ते कशा परिस्थितीत आहेत, काय आहेत म्हणून. पण अतिशय युद्धपातळीवर या ठिकाणी आग विझवण्याचं काम सुरू झालेलं आहे. त्याचबरोबर जे आतमध्ये अडकलेले लोक आहेत त्यांनाही बाहेर काढण्यात येत आहे.
हो, नेमकी कंपनी कशाची होती, काय प्रॉडक्ट या ठिकाणी बनत होतं, काय माहिती आहे?
नाही, त्या बाबतीत मला एवढं माहीत नाही, पण मौर्या ग्लोबल म्हणून ही केमिकल फॅक्टरी या ठिकाणी आहे. काही परफ्युम्स वगैरे कुठले किंवा काय असं अजून मला निश्चित माहिती नाही, पण याचे मालक मुंबईचे आहेत असं मला कळालेलं आहे. आणि ही केमिकल फॅक्टरी आहे, त्यामुळे आग अजूनही त्याची थांबत नाही आहे. धूर खूप आहे आतमध्ये, कुठे कुठे अजूनही स्फोट होत आहेत मध्ये मध्येच. पण मला वाटतं की जोपर्यंत पूर्ण आग आटोक्यात येत नाही, आतमध्ये जाऊन बघता येत नाही, तोपर्यंत अजून काही कॅज्युअलिटी झाल्या आहेत की नाही, आत कुठे अडकलं आहे का काय, हे अजून सांगता येत नाही.
प्राथमिक माहिती अशी पण मिळते की पाच ते सहा जण कर्मचारी आतमध्ये अडकल्याचं समजतं आहे आणि आग मोठी असल्यामुळे ते त्याच्यात ओरपडल्या गेलेले आहे.
नाही, मी ते सांगतो की आग अचानक इतक्या इतक्या मोठ्या प्रमाणात ब्लास्ट झाला की सगळा आजूबाजूचा परिसर हादरला आणि आग सुरू झाली. त्यामुळे लोकांना बाहेरही पडता आलेलं नाही आहे. आता आज शिफ्ट चेंज झाली होती नऊ वाजता, त्यामुळे किती लोकं होते, किती लोकं बाहेर गेले, किती लोकं आत होते हे सांगणं कठीण आहे. परंतु अजूनही काही शक्यता आहे. सतरा लोकं बाहेर काढले गेलेत, ते बऱ्याच प्रमाणामध्ये जळालेले आहेत, पण अजूनही सांगता येत नाही आतमध्ये किती लोकं आहेत, काय आहेत आणि कशा परिस्थितीमध्ये आहेत. नाही, आज काही सातला काही सांगता नाही, पण आता इतका तीन तासापासून ही आग विझवण्याचा प्रयत्न चाललेला आहे, इतका मोठा धूर आणि आग इथे आहे, त्यामुळे मला असं वाटत नाही की कोणी याच्या आतमध्ये अजून जिवंत असेल. पण परमेश्वराला आपण प्रार्थना करतो की बाबा कोणी नसू दे, सतरा लोक आपण बाहेर काढलेले आहेत, एवढंच आपण करू शकतो.
मदतीचं काही आव्हान?
निश्चित अजून इथे कुठली कॅज्युअलिटी झालेली नाही. दवाखान्यामध्ये त्या ठिकाणी लोक आहेत, त्यांच्यावर उपचार त्या ठिकाणी सुरू होत आहेत. उपचारासाठी जो काही खर्च होईल तर निश्चित शासन त्यांना मदत करेल.